भाजपच्या नेत्याने केलेल्या एका खळबळजनक वक्तव्याने आता मुंबईच्या राजकीय वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. मराठी माणसांची ओळख असलेली मुंबई, जिच्यासाठी 106 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलंय, तिच्यावर अमराठी महापौर लादण्याची भाषा करणाऱ्या भाजप नेत्याला ठाकरेंनी यावेळी चांगलंच धारेवर धरलंय. मुंबईचा आगामी महापौर उत्तर भारतीय समाजाचा असेल असं वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यावर सामनाच्या अग्रलेखाद्वारे अत्यंत तिखट शब्दात टीका करण्यात आली आहे. आता हे नेमकं प्रकरण काय आहे आणि ठाकरेंनी अग्रलेखाद्वारे भाजपला काय इशारा दिलाय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना दिसून आलेल्या बंडखोरीमुळे एकीकडे राजकीय वातावरण तापलं असताना आता मराठी आणि अमराठी वाद पेटला. आम्ही इतके नगरसेवक निवडून आणू की उत्तर भारतीय महापौर होईल असं खळबळजनक वक्तव्य भाजप नेते कृपाशंकर सिंग यांनी केलंय. कृपाशंकर सिंग यांनी मीरा भाईंदर मधील एका उत्तर भारतीय समाजाच्या कार्यक्रमात केलेल्या या वक्तव्याचे तीव्र राजकीय पडसाद आता उमटले आणि याच मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेने सामना अग्रलेखाद्वारे भाजपवर अत्यंत तिखट शब्दात टीका केली आहे. मुंबईवर अमराठी महापौर लादण्याचा प्रयत्न झाला तर संयुक्त महाराष्ट्र लढ्याप्रमाणे भडका उडाल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशाराच यातून देण्यात आलाय. दरम्यान सामनाच्या अग्रलेखात मुंबईच्या संघर्षाचा इतिहास अधोरेखित करण्यात आलाय. अग्रलेखात म्हटलंय की मुंबई ही भावनिक, भौगोलिक आणि ऐतिहासिक दृष्ट्या फक्त मराठी माणसाचीच आहे. पैशांच्या जोरावर मुंबई विकत घेता येईल किंवा तिचे चरित्र बदलता येईल असं भाजपच्या कृपाशंकर छाप नेत्यांना वाटत असेल तर तो त्यांचा भ्रम आहे. ज्यांना हा इतिहास माहिती नाही त्यांनी फोर्ट मधील हुतात्मा स्मारकासमोर जाऊन नतमस्तक व्हावं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी 106 जणांनी बलिदान दिलंय. गरज पडल्यास त्या बलिदानाची परंपरा या पुढेही सुरू राहील अशा कडक शब्दात शिवसेना ठाकरे गटाने टीका केली आहे. बरं, तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगते, भाजपचे नेते कृपाशंकर सिंग हे 1971 साली रोजगाराच्या शोधात ते मुंबईत आले होते. सुरुवातीला त्यांनी सांताक्रूज परिसरातील झोपडपट्टीत राहून दवा कंपनीत मजुरी केली, आलू प्याज विकले आणि इतर छोटी मोठं काम केलं. मुंबईतील उत्तर भारतीय स्थलांतरितांच्या समस्या पाहून त्यांनी मग राजकारणात प्रवेश केला.
कृपाशंकर सिंग मूळतः उत्तर प्रदेशचे जरी असले तरी त्यांची राजकीय कर्मभूमी ही मुख्यत्वे महाराष्ट्र आणि मुंबईच राहिली आहे. 1970च्या दशकात ते मुंबईत स्थलांतरित झाले आणि सुरुवातीला त्यांनी भाज्या विकणं, दूध विक्री आणि औषध कंपनीत काम करून त्यांचा उदरनिर्वाह केला. इतर छोटी मोठी कामही त्यांनी केली आणि मुंबईतील उत्तर भारतीय स्थलांतरितांच्या समस्या पाहून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. पुढे ते मुंबईतील उत्तर भारतीय समाजात लोकप्रिय झाले आणि उत्तर भारतीयांचे प्रतिनिधी म्हणून ते ओळखले जाऊ लागले. आणि त्यांचीच कुंडली मांडताना अग्रलेखात त्यांच्या भूतकाळावर टीका करण्यात आली आहे. एकेकाळी उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती प्रकरणात अडकलेले कृपाशंकर सिंग हे अटक टाळण्यासाठी भाजपमध्ये गेले आणि देवेंद्र फडणवीसांच्या वॉशिंग मशीनमध्ये धुवून स्वच्छ झाले असा टोला या अग्रलेखात लगावण्यात आलाय. उत्तर प्रदेशातील जौनपूरमध्ये लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या सिंहांना मुंबईत उत्तर भारतीय महापौर बसवण्याची स्वप्न पाहण्याचा कुठलाही अधिकार नाही असंही या अग्रलेखात म्हटलंय. सध्या स्थितीत कृपाशंकर सिंग हे भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून सक्रिय आहेत आणि मुंबई आणि महाराष्ट्रात उत्तर भारतीय समाजाला एकत्रित करण्यासाठी ते आगामी बीएमसी निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. विशेष म्हणजे कृपाशंकर सिंग हे मुंबईतील उत्तर भारतीय समाजाचे प्रमुख चेहरा मानला जातात आणि म्हणूनच त्यांनी केलेल्या या वादग्रस्त विधानावर दोन्ही ठाकरे बंधूंनी कडाडून संताप व्यक्त केला. आणि का नाही, मुंबई इक्वल्स टू मराठी असं समीकरण असताना ज्या मुंबई शहराने तुम्हाला ओळख दिली, तुम्हाला गरिबीतून थेट मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं, त्याच शहराच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि अशी वादग्रस्त विधानं करून मुंबईचं वातावरण तापवण्याचा प्रयत्न करताय, हे कितपत योग्य आहे? दरम्यान ठाकरे सेनेने सामनातून इशारा दिला असून राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने थेट आव्हान दिलंय. मनसे नेते अविनाश जाधव यावर असं म्हणालेत की मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि कृपाशंकर सिंग यांचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. त्यामुळे आपण बघतोय या मुद्द्यावर दोन्ही ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार आणि याचा आगामी निवडणुकींवर काय परिणाम होणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.